मोठा आहे चांगला.
तुझा मोठा मायले.
केवढा रे बाबा देव.
धरला बाबा.
त्यांची जेवढा आहे बबलूचा मोठा आहे. त्यांची तर मोठा होता का?
त्याच्या अगोदर तुम्ही पाहसाल पण सगळे सगळे.
जाऊ द्या आता. झाला टाइमपास तुमचा. एक फोल्ड मारून ठेवला. एक फोल्ड मारून.
फोल्ड फोल्ड असे पुढून पुढून तरी फोल्ड.
या व्हिडिओ काढून डबल चान्स भेटणार नाही.
पाहतो माणसाकडं.
पकड एकदा.
ठेवू का? कोणी आलं आपल्यावर पाहिलं की डबल एक पाहून पाहिला, डबल आली मारतो.
आमचं
आम्ही केसापूर या गावातील शेतकरी या शेतात आमच्या काम करत होतो. काम करत असताना आम्हाला भला मोठा एक असा साप दिसला आणि आम्ही पूर्ण जण म्हणजे असं घाबरून गेलो. मग आम्ही यांचा आपला आदित्य भाऊ नाटेकर यांचा नंबर घेतला, त्यांना कॉल केला. त्यांनी कॉल केला असता हे आमच्या शेतामध्ये आले, त्यांनी सापाला पकडले आणि ते त्यांना सोडण्यासाठी आता जात आहे.
तर आता हे साप एवढा मोठा नाग साप आहे विषारी. आता एवढी आम्ही पकडला समजा, तुमच्या मनातली भीती गेली असेल ना सगळी?
हो, आमच्या मनातली म्हणजे
हा
कारण हा
आता
गेली आता.
विषारी साप आहे.
हो, त्यांनी पकडला म्हणजे आमच्या मनातली पूर्ण भीती गायब झालेली आहे.
हो ना. सगळी भीती गेली आता.
ते लेडीज बी असतात ना वावरामध्ये, तर पाहूनच काम करायचं.
हो, आता म्हणजे शेतामध्ये काम करत असताना कसं
हो ना.
अचानक.
आमच्या बाया राहत्या, काम करत राहत्या, म्हणजे थोडं एकदा दिसला म्हणजे थोडी भीती निर्माण होती.
अचानक नजरी पडल्या तर
भीतीच वाटते ना.
आणि आता तुम्ही पकडला म्हणजे ते आम्हाला बिनफिकीर झालो आम्ही समजा शेतामध्ये.
हा.
मनातली भीती चालली गेली.
हो.
चला, कॉल असला तर सांगायचं कधी बी गावाचं, मारू नका फक्त साप, कारण हे आपल्या अन्नासाठीच असते.
हो, ठीक आहे. नाही नाही. हो हो.
धन्यवाद भाऊ.
जे जीवित राहणं बरोबर आहे, आपल्या येणाऱ्या पिढीला बी साप कळला पाहिजे कसं आहे काय.
हा, बरोबर आहे ना भाऊ.
मारून काय फायदा नाही, कारण महादेवाला पुजून याला मारणं
काहीच फायदा नाही.
काहीच फायदा नाही.
काहीच फायदा नाही आहे की नाही?
हे पोरगं म्हणे ना, अरे आज सोमवारी मारू नको, आज सोमवारी मारू नको.
आता आज सोमवार बी आहे, त्याच्यानंतर आता वाचवणारे समजा आम्ही पकडणारे,
हो. हो.
हा.
पण तुम्हाला बी याचा आशीर्वाद लागतो याला,
हा
हो हो.
कारण याला बी किती साल लागले इथपर्यंत यासाठी.
हा, एवढं आयुष्य सर्व्हिस किती झाली
हा
हा, ह्यो फक्त
15 वर्ष.
त्याच्या शरीरावरून तुम्ही पार केले.
याचं पोटा पाण्यासाठी निघतो फक्त बाहेर,
हा हा,
हो हो.
बाकी त्याला माणसाला डसायचं नसतं कधी,
पोटा पाण्यासाठी आहेच ना.
हो.
तुमचा गुंठ्यावर बी जमीन नको तिथे.
काहीच नाही पाहिजे त्याला.
काहीच नाही पाहिजे.
तो फक्त खायसाठी येतो
काय
अन्न खायसाठी बी आपलाच फायदा ना, उंदरं खातो, ज्यात बाकी काही भुसा वगैरे असलं ते खातो, त्याच्यामुळे ते बी आपली घाण कमी करतं.
त्याच्या. तसं तुमच्या अंगावरून साप असं झोपेला असलो ना आपण, साप अंगावरून बी जरी गेलं तर चावत नाही.
ते काहीच नाही करत.
फक्त
फक्त
काहीच नाही करत ना
कदाचित काहीतरी धक्का लागला.
काहीच करत नाही ते.
देवानं त्याला त्याच्या सेफ्टीसाठी वाचायसाठी त्याला विष आणि चावणं दिले, त्याला हातपाय दिले नाही की बाबा मी अंगावर आला तर मी मारतो त्याला, असं नाही दिलं, त्याला चावणं दिले, तेवढंच माहिती आहे फक्त त्याला.
हा हा.
तो फक्त साप दिसला तर मारू नका, कॉल करा कधी पण.
नाही, हो, 100% फोन.